नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Nana Patekar आंना बडे दिलवाला असं म्हटलंय कारण बॉलिवूडमधील एका जिवलग मित्रासाठी नानांनी गहाण ठेवलं होतं स्वतःचं घर. चला तर जाणून घेऊया काय स्टोरी आहे. Nana Patekar यांची हटके स्टाईल प्रेक्षकांच्या मनावर नेहमीच जादू करते, पण नाना मित्र म्हणून कसे आहेत हे फार कमी जणांना माहीत असावं. बॉलिवूड अभिनेते Nana Patekar यांनी त्यांच्या चित्रपटाप्रमाणेच त्यांच्या स्टाईलने नेहमीच प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. Nana Patekar यांनी फार संघर्षातून करिअरची सुरुवात केली. ते लहान असताना शाळेत गेल्यानंतर त्यांना मुंबईतील चुनाभट्टी येथे काम करावं लागलं होतं, जे त्यांच्या शाळेपासून 8 किलोमीटर अंतरावर होतं. कुटुंबात 7 भावंडे होती, त्यापैकी 5 भावंडांचा मृत्यू झाला. पण जेव्हा नाना बॉलिवूडमध्ये आले तेव्हा सुरुवातीला त्यांनाही बराच संघर्ष करावा लागला होता. तो काळ असा होता की बऱ्याचदा चित्रपट अर्धवट राहायचा. अर्धवट बनल्यानंतर बजेट कमी पडल्याने तो बंद पडायचा. अमिताभ बच्चनपासून ते सनी देओलपर्यंत असे अनेक स्टार आहेत ज्यांचे चित्रपट अर्धवट राहिलेत. कधी बजेट चित्रपट पूर्ण करण्यात अडथळा ठरला तर कधी इतर काही कारणांमुळे. Nana Patekar आंच्या बाबतीतही असंच काही झालं होतं. पण त्यांनी त्यांच्या मित्रासाठी जे केलं ते कदाचित कुणी करू शकणार नाही. मंडळी, ही त्या काळची गोष्ट आहे जेव्हा कलाकारांना चित्रपटामध्ये काम करण्यासाठी करोडो लाखो मानधन मिळत नव्हतं. काही हजारांवर चित्रपट साईन करणाऱ्या कलाकारांनी या रकमेतून आपली स्वप्न पूर्ण केली. त्यातलेच एक होते Nana Patekar. नानांना 10,000 रुपये मानधन ठरवण्यात आलं होतं. 1986 साली आलेला अंकुश चित्रपट दिग्दर्शक एन चंद्रा यांचा हा पहिला चित्रपट. 37 वर्षापूर्वी बनवलेल्या या चित्रपटाची किंमत 12 लाख रुपये होती. एन चंद्रा यांनी चित्रपटात काम करण्यासाठी संघर्ष करणाऱ्या जवळजवळ सर्व कलाकारांची निवड केली. त्यांनी Nana Patekar यांना त्याच प्रकारे या चित्रपटासाठी साईन केलं होतं. त्यांनी नाना यांना 10,000 रुपये मानधनही ठरवण्यात आलं होतं, ज्यापैकी 3,000 रुपये चित्रपटाचं शूटिंग सुरू होण्यापूर्वी देण्यात आलं आणि उर्वरित रक्कम 7,000 चित्रपटाच्या शूटिंगनंतर देण्यात येणार असं ठरलं होतं. तेही जर चित्रपट वितरकांनी विकत घेतला असेल तरच. चित्रपट पूर्ण करण्यासाठी 2 लाखांची आवश्यकता होती. त्यावेळेस Nana Patekar यांनी मनापासून या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू केलं, परंतु काही दिवसांनी निर्मात्याकडे पैसे संपल्याने चित्रीकरण थांबवावं लागलं. चित्रपट पूर्ण करण्यासाठी 2 लाखांची आवश्यकता होती. त्यावेळी Nana Patekar यांची इच्छा होती की चित्रपट पूर्ण झाल्यावर त्यांना मिळणाऱ्या 7,000 रुपयातून ते एक स्कूटर खरेदी करतील. त्यांनी हे दिग्दर्शक एन चंद्रा यांना सांगितलं होतं.
त्यांनी खूप प्रयत्न केला, पण जेव्हा त्यांना चित्रपट पूर्ण करण्यासाठी 2 लाख रुपये जमवता आले नाही, तेव्हा Nana Patekar यांनी मित्रासाठी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी स्वतःचं घर गहाण ठेवलं आणि चित्रपट निर्मात्याला 2 लाख रुपये दिले. चित्रपट तयार झाला आणि प्रदर्शित सुद्धा झाला. मंडळी, हा चित्रपट प्रदर्शित होताच हिट ठरला, सोबतच निर्मात्यासह सर्वांनाच फायदा झाला. दिग्दर्शक एन चंद्रा यांनी Nana Patekar यांची ती मदत स्वीकारली होती. जेव्हा चित्रपट हिट झाला तेव्हा एन चंद्रा यांनी 2 लाख रुपये देऊन नाना पाटेकरांचं घर सोडवलं. एवढंच नाही तर त्यांना 7,000 रुपये आणि एक नवीन स्कूटरसुद्धा भेट म्हणून दिली. हा तोच चित्रपट आहे ज्याची कथा तर हिट ठरली, पण त्यातील इतनी शक्ती हमें देना दाता हे गाणंही सुपरहिट ठरलं. आजही हे गाणं लोक आवर्जून ऐकतात. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये लिहा आणि असे छान छान व्हिडिओ, महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी आपल्या फिल्मी मराठी KMWला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.